कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शपथविधी सुरू करताच रत्नागिरीतील मारुती मंदिर येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, भाजपप्रेमी उपस्थित होते. महिलांनी देखील फुगडी घालून आनंद उत्सव साजरा केलाय व मोठमोठ्याने घोषणा देखील दिल्या आहेत.
घेतलेली आहे.
त्यांच्याकडे उघड करणार नाही.
आम्ही रत्नागिरी दक्षिण तर्फे महिला मोर्चातर्फे त्यांना शुभेच्छा देते आणि आम्ही लाडक्या बहिणींनी त्यांना भरभरून खूप प्रेम दिलंय, तसंच प्रेम यापुढेही देऊ आणि सर्वांकडून मी सगळ्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देते.
ने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युतीसाठी कौल दिला होता आणि खरं तर देवेंद्रजी तेव्हाच मुख्यमंत्री होणं अपेक्षित होतं, परंतु तेव्हाच्या मित्रपक्षाने गद्दारी केली आणि देवेंद्रजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून दूर राहिले.
शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार.
परंतु गेले 2.5 वर्ष एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालील, अजितदादांच्या नेतृत्वाखालील सरकारने ज्या पद्धतीने महाराष्ट्रात विविध योजना आणल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या पद्धतीने तिन्ही पक्षांनी महायुती म्हणून काम केलं, आज त्याचं फळ दिसतंय की पुन्हा एकदा देवेंद्रजी मुख्यमंत्रीपदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि महाराष्ट्र ज्यांची वाट बघत होता ते देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भय.
आम्ही सर्वजण त्यांचं अभिनंदन करतो आणि हा आनंदोत्सव आम्ही आज इथे जोरात रत्नागिरी भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा करतोय.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून
यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली.
शाखा प्रमुख, आमदार, मंत्री ते मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास राहिलेला होता
विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून देवेंद्रजी परत आलेले आहेत आणि मला खात्री आहे की त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरेंद्रजी मोदी पंतप्रधान यांना अपेक्षित असलेला विकसित महाराष्ट्र सर्वांना घडलेला दिसेल.
आणि eknath shinde हे आता राज्याचे उपमुख्यमंत्री असणार आहेत आणि शपथ घेण्याआधी त्यांनी बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचं स्मरण केलं आणि पंतप्रधान मोदी आणि अमित शहांच्या आशीर्वादानं कारभार करणार असल्याचं सांगितलं.
संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस आपली कार्यकुशलता, आपलं नेतृत्व आणि आपली कार्यक्षमता पूर्णपणाने वापरतील असा विश्वास मला वाटतो. देवेंद्रजींच्या या नवीन टर्मसाठी त्यांना भारतीय जनता पार्टी रत्नागिरीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.